श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा संदेश परमेश्वराने तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता, ते म्हणजे देवाचे आशीर्वाद. हे जाणून घ्या की देव तुम्हाला मदत करायला आले आहेत. आशीर्वादांच्या रूपात देव तुम्हाला चमत्कार देऊ इच्छितात. देव तुम्हाला म्हणत आहे, तुला माहीत आहे का, कधीकधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्या हातात सोडा. आणखी एक, तुमचा एकही मिनिट काळजीत घालवू नका. तुमची काळजी मला द्या, मी त्याची काळजी घेईन. जर तुम्ही विश्वासाने हा संदेश ऐकत असाल तर तुमच्या आयुष्यात खूप काही परिवर्तन होणार आहे. जर तुम्ही यशस्वीरित्या हा संदेश ऐकाल तर तुमच्या आयुष्यात एक आनंदाची बातमीही मी तुम्हाला देणार आहे. विश्वास करा, माझ्याजवळ जे कोणी येतात त्यांना कधीही रिकाम्या हाताने परत जावे लागत नाही. तुमची काळजी मला द्या, ते सर्व काही आनंद मी तुम्हाला देईल. आनंदासाठी पाच सोपे नियम. आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा. तुमचे मन चिंतापासून मुक्त करा. साधेपणाने जगा. अधिक द्या आणि कमी अपेक्षा ठेवा. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर तो तुम्ही स्वतः शोधायचा आहे. कधीकधी तुम्हाला आवडणारे असणारे कार्य तुम्ही केले तर तुम्हाला त्यात आनंदाची प्राप्ती होते. कधीकधी कुणाला नामस्मरणात आनंद प्राप्त होतो तर कुणाला देवाजवळ बसून आनंद प्राप्त होतो. प्रत्येकाचा आनंद वेगवेगळ्या ठिकाणी आहे. कुणाला त्याच्या त्या नात्यात आनंद प्राप्त होतो तर कुणाला आपल्या मुलांबाळांमध्ये आनंद प्राप्त होतो. प्रत्येकाचा आनंद हा वेगवेगळ्या ठिकाणी आहे, तो प्रत्येकाने शोधायचा आहे. देव म्हणतात, मी तुला जगण्यासाठी ते सर्व काही दिले आहे, मग काळजी कशाला करतोस? सर्व काही तुला मिळणार आहे. पुढील चिंता करून आज काही खूप त्रास करून घेऊ नकोस. जे काही तुझ्याजवळ आहे त्यात समाधानी राहा, कारण अधिक आशीर्वाद येत आहेत. तुमची आर्थिक परिस्थिती काही कारणांमुळे तुम्हाला त्रास देत आहे, पण आता तीही तुमच्यासाठी योग्य पद्धतीने तुम्हाला भरभराट करून देणारी स्थितीत परिवर्तन केल्या जात आहे. देवाचे दैवी आशीर्वाद तुम्ही प्राप्त करून तुम्हाला भगवंताची कृपा प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होणार आहे.
जर तुमचाही देवावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये माझा देव महान असे लिहायला विसरू नका. देव म्हणतात, जर मी आकाश आणि पृथ्वी सहा दिवसात निर्माण केली आहे तर मी एका दिवसात तुमचे जीवन सहज बदलू शकतो. बाळा, विश्वास ठेव, लवकरच योग्य वेळ आल्यावर मी तुमची सर्व संकटे संपवणार आहे. तुम्ही माझ्या संकेताचे अनुसरण करा आणि आपल्या वाढीची अधिक सुसंगत राहा. जे घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी कशा चालवल्या जाव्यात हे मला माहीत आहे. जर तुम्ही ते मागत आहात आणि ते तुमच्यासाठी योग्य नसेल तर मी ते तुम्हाला देणार नाही. तुम्ही सहमत आहात का? तर स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ असे कमेंटमध्ये लिहा. देव म्हणतात, जे चांगलं आहे ते पहा आणि दिवस रात्र चिंतन करा की ते तुम्हाला मिळत आहे, तर ते सकारात्मक विचार तुमच्या जीवनात येऊन तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल. परमेश्वर सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका, प्रयत्न करा, आराम करा. जेव्हा तुम्ही खरे प्रयत्न कराल तेव्हा तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मीही तुम्हाला साथ देईन. तुमच्या इच्छा करा, तुम्हाला पाहिजे ते सर्व काही देवाकडे इच्छेने मागण्यासाठी तयार व्हा. प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जातात. तुम्ही सहमत आहात का? जर तुमची प्रार्थना मी ऐकली आहे तर होय म्हणून टाईप करा आणि ज्यांना कुणाला अजून अनुभव आलेला नाही त्यांनी त्यासाठी सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, कधी कधी काही स्पष्ट चिन्ह आहे की तुम्ही निस्वार्थी प्रेम करता आणि उच्च शक्तीद्वारे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शनही दिल्या जाते. परमेश्वर तुम्हाला साथ देत आहे. तुम्हाला पाहिजे हवे असलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. तर स्वामी आई म्हणून टाईप करा. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच होय स्वामी आई मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात विपुलता भरभराट येत आहे. तू जेव्हा कधी ते माझ्याकडे प्रार्थनेने मागत आहेस ते मिळण्याची योग्य वेळ जवळच आहे. कुणासाठी ती वेळ चोवीस तासाची असेल, कुणासाठी अठ्ठेचाळीस तासाची असेल, तर कुणासाठी एक हप्ता असेल. बाळा, पण विसर पडू देऊ नको की देवाची साथ तुला निरंतर आहे. तुमची परिस्थिती बदलेल की नाही या विचारात तुम्ही अंथरुणावर झोपत असाल तर हे तुमचे चिन्ह आहे की तुम्ही फक्त विचार करत आहात, पण प्रयत्न केल्याशिवाय तुमची परिस्थिती बदलू शकत नाही. नक्कीच परमेश्वर आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. यावर विश्वास ठेवून त्या मार्गावर चालण्यासाठी प्रयत्न करा, कारण जो प्रयत्न करतो तो सफल होतो आणि त्याला त्याचे आशेचे सर्व काही प्राप्त होते. देव म्हणतात, बाळा, प्रयत्न करायला चुकू नको, आशा सोडू नकोस, कारण तुला परमेश्वराची साथ आहे. सकारात्मक विचार कर, बदल स्वीकार कर. तुम्ही पैशासंबंधीचे माझे जुने आशीर्वादही प्राप्त केले आहे. तुमच्या आरोग्यासाठी तुम्ही जी काही प्रार्थना केली आहे तीही मान्य केल्या जात आहे. कधीकधी काही गोष्टींना उशीर लागत असेल तर खूप काही निराश होऊ नका. स्वामी आई आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला मौल्यवान मार्गदर्शन करत आहे. त्यासाठी सज्ज व्हा, तयार व्हा. येणारे आशीर्वाद हे तुमचेच असतील. स्वामी म्हणतात, तुमचे प्रेमळ जीवन आणि तुमचे आध्यात्मिक जीवन पुढील काही महिन्यात असे काही परिवर्तन केल्या जात आहे ज्यात तुम्हाला आर्थिक मदतही प्राप्त होणार आहे. तुमचा आर्थिक स्तर उंचावणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. शांत रहा आणि देवाच्या कार्यात स्वतःला पूर्णपणे लीन करा. तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा दैवी शक्ती तुमच्यासाठी कार्य करू लागते, याचा अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात. देव म्हणतात, तुझ्यासोबत काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खरे प्रेम आकर्षित करत आहात. तुमच्या जीवनातील सर्व पैलू सकारात्मकते परिवर्तित करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहेत. आनंदी व्हा. सभोवतालचे वातावरण तुमच्या विश्वासाने भरून जाऊ द्या, कारण तुम्ही ग्रहणशील व्हा, तयार व्हा, कारण देव तुमची मदत करायला तयार आहेत. ज्या ठिकाणी आजपर्यंत तुम्हाला अंधार जाणवत होता त्या ठिकाणी देवाचा प्रकाश येत आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला सर्व काही भावनिकदृष्ट्या, बौद्धिक आणि खूप काही आनंदित ठेवणार आहे. सर्व काही अचानक आणि चमत्कारिकपणे तुमच्या बाजूने कसे कार्य करत आहे हे पाहून तुम्ही लवकरच आश्चर्यचकित व्हाल. देव तुमच्यासाठी जे काही करत आहेत त्यात आनंदी राहा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, मला समजले आहे की जीवन चढ उतारांनी भरलेले आहे. तथापि घाबरू नका, कारण मी तुझा देव आहे. तू जिथे जाशील तिथे मी असेन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि आनंदाचा वर्षाव करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कुठेतरी पोहोचण्यासाठी विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत नसेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना न करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळ योग्य गोष्टी घडतील त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकर तिथे पोहोचाल जिथे तुमची इच्छा आहे. देव तुम्हाला तिथे लवकरच पोहोचवतील. जर तुम्ही ते उच्च स्थान स्वतःसाठी निर्धारित केले आहे तर ते स्थानही तुम्हाला प्राप्त होईल. विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. देवाची वेळ कायमची अचूक असते. ती तुमच्यासाठी योग्य वेळी सर्व काही करेल. विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होणार आहे. तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती बदलणारे आशीर्वादही प्राप्त होत आहेत. तुमच्या समस्या नष्ट होऊन सुख, संपत्ती, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होईल. वैभव तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी माऊलीच्या नामात राहा. श्री स्वामी समर्थ हा जप करत राहा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.